नमस्कार. विठूच्या वाडीमध्ये आषाढी एकादशीचं कीर्तन असतं, पण तिथे अचानकपणे कीर्तनास येण्यास व्यंकू महाराजांनी नकार दिल्यामुळे विठूच्या वाडीत एकच चर्चा रंगलेली असते. आत्तापर्यंत विठुरायाची जीवाभावाने सेवा करणाऱ्या व्यंकू महाराजांना नेमकं झालंय काय, तेही कीर्तनाला नकार देत आहेत. ही बातमी वाऱ्यासारखी पसरल्यानंतर आता थेट मोठ्या बाईंपर्यंत आल्यावर मोठ्या बाई प्रचंड खुश होतात. त्या स्वतःशी बोलत असतात, अरे वा, म्हणजे व्यंकू महाराज बहुतेक बिथरलेले दिसतायत, तेही आषाढी कार्तिकी एकादशीच्या दिवशी होणारं कीर्तन करण्यास त्यांनी नकार दिला आहे. आता मात्र सरडोकलेल्या व्यंकू महाराजांना मॅनेज करणं फारसं कठीण नाहीये असं मोठ्या बाईंना वाटत असतं. आणि तेवढ्यात तिथे आलेल्या बिंजे सरकारना पाहत मोठ्या बाई म्हणत असतात, जावई कळलंय आम्हाला तुम्ही कोणती न्यूज द्यायला आलात ते, पण लक्षात ठेवा तुमची न्यूज आज खूपच स्लो आहे. होतात कुठे तुम्ही? आता मात्र तुम्ही सांगायच्या आधीच आमच्यापर्यंत ती बातमी येऊन पोहोचलेली आहे जी तुम्ही आम्हाला सांगायला आलात. त्यावर लगेचच आता बिंजे सरकार बोलू लागतात, अहो सासूबाई कोणत्या बातमीबद्दल बोलताय? मला अजूनही कोणती बातमी व्हायरल झाली आहे याबद्दल काही माहितीच नाहीये. त्यावर आता व्यंकू महाराजांबद्दलची बातमी आपल्या जावयाला माहिती नाहीये याचं आश्चर्य आता मोठ्या बाईंना वाटत असतं. आणि अशातच आता मोठ्या बाई म्हणत असतात, अहो जावई काय चालवलंय तुम्ही? लक्ष कुठे असतं तुमचं? अख्ख्या विठूच्या वाडीत चर्चा रंगली आहे. त्यावर मात्र आता जावई म्हणत असतात, अहो सासूबाई माझी उत्कंठा शिगेला ताणू नका, सांगा काय झालंय. आणि अशातच आता मोठ्या बाई म्हणत असतात, अहो व्यंकू महाराज, नावाजलेले व्यंकू महाराज यांनी अक्षरशः विठुरायाचा नामाचा गजर करणं बंद केलंय. त्यावर बिंजे सरकार म्हणत असतात, सासूबाई काय बोलताय तुमचं तुम्हाला तरी कळतंय का? अहो बहुतेक तुम्ही स्वप्न पाहताय, अहो असं होऊच शकत नाही, अहो जरा तरी विचार करा. अहो व्यंकू महाराज, अहो म्हणजे आपले चुलत सासरे बुवा, तेही विठुरायाचा गजर करणं बंद करतील. अहो ते फक्त तेव्हाच बंद करतील ज्या वेळेला त्यांचा श्वास थांबेल. त्यावर मात्र आता मोठ्या बाई म्हणत असतात, जावई हेच तर मला तुम्हाला सांगायचं आहे, तुम्ही आता सध्या आपल्या कामावर फोकस करत नाहीये म्हणून तुम्हाला ही बातमी अजून कळलेली नाहीये. आणि चला आता वेळ दौडू नका, आपल्याला आत्ताच्या आत्ता व्यंकू महाराजांची नेमकी काय परिस्थिती आहे हे लोकांसमोर सादर केली पाहिजे. आणि अशातच आता थेट मोठ्या बाई जाऊन चार चौघामध्ये असलेल्या लोकांना सांगत असतात, आजपासून व्यंकू महाराज विठुरायाचा गजर करणं कम्प्लिटली बंद करत आहेत, कारण त्यांचा आता विठुरायावरून विश्वासच उडालेला आहे.
अशातच आता व्यंकू महाराजांबद्दल गलत सलत बातमी आता लोकांपर्यंत पोहोचवणाऱ्या मोठ्या बाईंचा चांगलाच अपमान करायचं इंदूने ठरवलेलं असतं. आणि अशातच आता इंदू आधी व्यंकू महाराजांशी बोलत असते, त्यावेळेला व्यंकू महाराज म्हणत असतात, नाही करायचा मला आता विठू नामाचा गजर. त्यावर आता इंदू म्हणत असते, व्यंकू महाराज काय म्हणताय तुम्ही? अहो मी लहान असताना तुम्ही मला शिकवलात, तुमच्याच पावलावर पाऊल ठेवत मी इथपर्यंत आले आणि आज तुम्ही विठुरायाचा गजर नाही करायचा असं म्हणताय. आणि अशातच आता थेट आपण पाहतोय मोठ्या बाईंच्या नाकावर टिचून व्यंकू महाराज म्हणत असतात, हो काय काय कमी केलं मी? कधी नाही म्हटलं मी? कधी कुणाला विठू नामाच्या गजराबद्दल बोलताना नाही थांबवलं मी? सांगा ना. आणि तरीही या विठुरायाने माझ्यावर जी काही परिस्थिती आणली आहे ती पाहता मला असं वाटतंय की त्याला माझी गरजच नाहीये. आणि अशातच आपण पाहतोय आता इंदू म्हणत असते, तुम्हाला शकुंतला मावशीबद्दल बोलायचं आहे का? त्यावर आता व्यंकू महाराज मान डोलवतात. आणि अशातच आपण पाहतोय आता थेट व्यंकू महाराजांना तर असंच वाटत असतं की माझ्या बायकोची जी काही परिस्थिती आहे त्या परिस्थितीमधून मला विठुराया बाहेर काढायला हवा होता, पण तो काही करायला मागतच नाहीये, त्यानेच माझ्यावर ही परिस्थिती आणली आहे असं आता व्यंकू महाराजांना वाटत असतं. आणि अशातच आता मोठ्या बाईंनी इथे सगळ्यांना जमवून सांगायला सुरुवात केलेली असते की आता यापुढे यापुढे अजिबातच आता व्यंकू महाराज कोणत्याच नामाच्या गजरामध्ये हातदखल करणार नाहीयेत. त्यामुळे यापुढे आता फक्त माझा मोठा मुलगाच या घराण्याचा वारसा पुढे चालवणार आहे. अधोक्षज महाराज याच नावाने तो प्रसिद्ध होणार. आणि अशातच आपण पाहतोय आता व्यंकू महाराजांना डावलत स्वतःच्या नवऱ्याला आता इंदू पुढे आणण्याचा विचार न करता थेट व्यंकू महाराजांचा मान त्यालाच मिळाला पाहिजे असं तिने ठरवलेलं असतं. आणि ती आता थेट व्यंकू महाराजांचा अपमान होताना बघू शकत नसते. ती आता मोठ्या बाईंना येऊन स्पष्टपणे म्हणत असते, काय चालवलंय तुम्ही? तुम्हाला काय वाटलं आपल्या घराण्याचा मान फक्त आणि फक्त व्यंकू महाराज चालवू शकत नाही तर तेच चालवतील. आणि अशातच आता मोठ्या बाईंना सरळ सरळ इंदूने आता व्यंकू महाराजांची माफी मागायला लावलेली असते आणि सणसणीत एक टोला लगावलेला असतो, जर तुम्ही आता व्यंकू महाराजांची माफी मागितली नाही तर मी तुम्हाला कायमस्वरूपी माझ्या या राहत्या घरातून बाहेर काढेन. त्यावर मात्र मोठ्या बाईंना एकच धक्का बसतो. मोठ्या बाई म्हणत असतात, डोकं फिरलंय का तुझं? मला मला तू ह्या घरातून बाहेर काढणार मोठ्या बाईंना? त्यावर लगेचच आता इंदू म्हणत असते, लक्षात ठेवा मोठ्या बाई असाल तुम्ही स्वतःच्या स्वतः, या घरात तुम्ही राहायचं असेल तर तुम्हाला व्यंकू महाराजांची माफी मागावी लागेल, कारण घर हे माझं अजूनही आहे. तुम्हाला वाटत असेल की तुम्ही माझ्या सासूबाई झालात म्हणून मी तुम्हाला माफ करेन, नाही करणार, व्यंकू महाराजांचा अपमान सहन करणारच नाही असं बोलून आता इंदूने स्पष्टपणे या मोठ्या बाईंना चांगलंच सुनावलेलं असतं. आणि मग आता मोठ्या बाई शेवटी व्यंकू महाराजांची माफी मागण्यासाठी तयार झालेले असतात आणि चार चौघामध्ये झालेला अपमान भरून काढण्यासाठी इंदूने चार चौघांना तिथे बोलावलेलं असतं. आणि शेवटी व्यंकू महाराजांच्या समोर आता मोठ्या बाई झुकतात आणि म्हणत असतात, माफ करा मला. आणि अशातच आता व्यंकू महाराजांनी इंदूच्या नकळतच त्यांना हो म्हटलेलं असतं. आणि अशातच आपण पाहतोय आता मोठ्या बाई झुकलेल्या आहेत, पण त्या स्वतःशी बोलत असतात, इंदू इंदू तू मला झुकवलंस, पण लवकरच नाही मी सगळ्यांना झुकवलं तर नावाची मी मोठ्या बाई नाही. आता इथे मोठ्या बाईंनी एक शपथ खाल्लेली आहे की चार चौघात झालेला अपमान लवकरच भरून काढणार आहे आणि तुला तुझी जागा दाखवल्याशिवाय मी काही शांत बसणार नाही. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय ते तुम्ही कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.